उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख अगदी चार दिवसांवर आलेली असताना सातारा लोकसभेचा तिढा सोडवणं महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही जमलेलं नाहीये. उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये उरलेल्या सात जागांवरचे उमेदवार महाविकास आघाडी घोषित करेल अशा बातम्या सध्या येत आहेत. पण गेल्या महिनाभरापासून उमेदवारीच्या वेगवेगळ्या चर्चांपासून ते शरद पवार स्वतः साताऱ्यातनं लढणार इथपर्यंत साताऱ्याची चर्चा अगदी नॅशनल मीडियातही झाली. सातारा हा आपला बालेकिल्ला हातात ठेवण्यासाठी शरद पवार अगदी सावध चाली टाकतायत आणि पवारांच्या चालींवरतीच भाजपचा अंतिम निशाणा ठरणार आहे. कारण दिल्लीमध्ये तीन दिवस तळ ठोकून अमित शहांची भेट घेऊन आलेल्या उदयनराजे भोसलेंना अजूनही भाजपने वेटिंगवरतीच ठेवलंय. इकडे उदयनराजेंनी सातारा लोकसभा लढणार हे जाहीर तर करून टाकलंय, पण कोणाकडनं यावरती आता महाराष्ट्रात चांगल्या चर्चा रंगतायत. त्यातही उदयनराजेंनी केलेल्या एका वक्तव्याचा संबंध जोडून सातारा शरद पवार गटाचे कार्यकर्ते सांगतायत की बघा, शेवटी उदयनराजे तुतारीवरच लढतील. पण खरंच उदयनराजे तुतारीवर लढतील का? शरद पवार गटात साताऱ्यात नेमकं काय शिजतंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिल्यांदा उदयनराजेंची हातात तुतारी घेण्याची चर्चा नक्की आली कुठनं? तर झालंय असं की महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या जागांवरचे उमेदवार फायनल झालेले असले तरी सातारा आणि मुंबई उत्तर मध्य हे राज्यातले असे दोन मतदारसंघ राहिलेत जिथनं महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही अद्याप उमेदवार दिलेलाच नाहीये. त्यातल्या मुंबई उत्तर मध्य बाबत सांगायचं तर अजूनही दोन्हीकडे उमेदवारांचीच वाणवा आहे. तर साताऱ्यातनं महायुतीतली जागा नेमकी कोणाची यावरून वाद मिटत नाहीये आणि महाविकास आघाडीत शरद पवारांना तोडीचा माणूस सापडत नाहीये. या सगळ्या चर्चांमध्येच दिल्लीवरून आलेल्या उदयनराजेंनी साताऱ्यात शक्ती प्रदर्शन करून स्वतःची उमेदवारी डिक्लेअर केली, प्रचाराला सुरुवातही केली आहे. पण भाजपने मात्र यादी जाहीर न करता उदयनराजेंबद्दलचा सस्पेन्स अजूनही कायम ठेवलाय. उदयनराजेंनी अगदी शिवेंद्रराजेंची गळाभेट घेत आपल्याला असणारा विरोध संपवण्याचे प्रयत्नही चालू केलेत. मुळात साताऱ्यातल्या भाजप नेत्यांचा असलेला विरोध आणि शरद पवारांचा उमेदवार कोण असेल या दोन गोष्टींमुळेच अजूनही भाजपने आपला उमेदवार डिक्लेअर केलेला नाहीये असं सांगितलं जाते. आणि त्यामुळेच उदयनराजे भाजपच्या या विलंबी धोरणाला कंटाळून तुतारी हातात घेतील अशा चर्चा रंगतायत. त्यात तुतारी हे चांगलं चिन्ह आहे, त्या पक्षाचे नेते पण मोठे आहेत, प्रत्येक नेतृत्वाला पक्ष वाढवायचा अधिकार आहे, त्यामुळे उगाच काही अर्थ लावू नका, तुतारीचं काय ते आमच्याही वाड्यात वाजतात अशी राजकीय टोलेबाजी उदयनराजेंनी केली. आता या वक्तव्यातनं उदयनराजेंनी तुतारीची खिल्ली उडवली असली तरी दोन हजार सोळाला याच उदयनराजेंनी कोण मोदी, साताऱ्यात मोदी पेढेवाले आहेत असं वक्तव्य केलेलंच की त्यानंतर ते भाजपात गेले. थोडक्यात उदयनराजेंचा आजवरचा पक्षांतराचा इतिहास आणि राजेंची बदललेली भूमिका पाहता ते शरद पवार गटात जाऊन तुतारी हातात घेतील अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते.
या झाल्या चर्चा, पण उदयनराजेंची तुतारी हातात घेण्याची शक्यता किती आहे आणि असेल तर नेमकी का? तर यासाठी सध्या दोनच कारणं दिसतात. पहिलं कारण म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत उमेदवारांमध्ये असणारी भांडणं आणि पवारांपुढे नसलेला सक्षम पर्याय. अजित पवारांच्या बंडानंतर सातारा लोकसभेची चर्चा चालू झाली तेव्हापासूनच श्रीनिवास पाटील पुन्हा निवडणूक लढतील असं चित्र तयार झालं. पण श्रीनिवास पाटलांनी ऐनवेळी शरद पवारांच्या मेळाव्यातच आपल्या वयाचं आणि तब्येतीचं कारण पुढे करत स्पर्धेतनं सपशेल माघार घेतली. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलासाठी म्हणजे सारंग पाटलांसाठी आग्रह धरलाय. पण सारंग पाटलांच्या नावाला आधीपासूनच कराडच्या बाळासाहेब पाटलांनी आणि पाटणच्या पाटणकरांनी कडाडून विरोध करायला सुरुवात केली होती. इतकी वर्ष सातारा जिल्ह्यात राजकीय वलय निर्माण केलेल्या या दोन्ही नेत्यांनी श्रीनिवास पाटील होते तोवर ठीक होतं, पण आता त्यांच्या मुलाला डोक्यावर घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आणि ही चर्चा इथंच बरगळली. बरं, मग पाटणकर आणि बाळासाहेब पाटलांचं काय? तर दोघांनाही लोकसभा लढवायची नाहीये असं सांगितलं जातंय. याच दरम्यान मग पवारांनी सातारा लोकसभेची निवडणूक स्वतः लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. पण पवारांनी मात्र आता आपण निवडणुकीच्या मैदानात उतरणार नाही हे स्पष्ट करून टाकलं. त्यानंतर मग पर्याय समोर आला तो पृथ्वीराज चव्हाणांचा. पृथ्वीराज चव्हाणांना जयंत पाटलांनी स्वतः भेटून सातारा लोकसभा तुतारीवर लढण्याचा पर्याय दिला, पण चव्हाणांनी तो सपशेल धुडकावून लावला आणि मग त्यानंतर नाव आलं ते शशिकांत शिंदेंचं. आता त्यांचंच नाव साताऱ्यातनं आघाडीवर असलं तरी ते उदयनराजेंना टक्कर देऊ शकतील का यावरती सध्या शंका कुशंका व्यक्त केली जाते आणि त्यामुळेच थेट उदयनराजेंनाच पक्षात घेऊन तुतारीवर लढायला सांगा अशा चर्चा रंगात आल्या. आता उदयनराजे हातात तुतारी घेतील असं म्हणण्याचं दुसरं कारण देता येईल ते म्हणजे आजवर शरद पवारांनी उदयनराजेंचे पुरवलेले लाड. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभेच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं अनेक नेत्यांचा असलेला विरोध, उदयनराजे आणि अजित पवारांचे दुरावलेले संबंध या परिस्थितीमुळे उदयनराजेंना उमेदवारी देऊच नका अशी परिस्थिती होती. मात्र अशा वेळी सुद्धा दोन्ही वेळा शरद पवारांनी त्यांनाच संधी दिली. आता दोन हजार चोवीस मध्ये साताऱ्यात शरद पवार स्वतःची कॉलर उडवत उदयनराजेंना आव्हान देत असले तरी याच पवारांनी दोन हजार एकोणीस ला कराडच्या सभेत स्वतः उदयनराजेंची कॉलर उडवत त्यांना खुली सूट दिली होती आणि त्यामुळेच पवार ऐनवेळी उदयनराजेंना पक्षात घेऊन डाव टाकतील आणि पुन्हा त्यांचे लाड पुरवतील अशा चर्चा होत आहेत. पण या सगळ्यात उदयनराजेंच्या हातात शरद पवार तुतारी देणारच नाहीत यासाठीची सुद्धा काही प्रबळ कारणं आपल्याला सांगता येतात. यातलं पहिलं कारण म्हणजे शरद पवार स्वतः यासाठी तयार होणार नाहीत, कार्यकर्तेही तयार होणार नाहीत. गेल्या काही वर्षांमध्ये सातारा जिल्ह्याच्या राजकारणातलं वातावरण हे बऱ्यापैकी उदयनराजे विरुद्ध बाकी सगळे नेते असं तयार झालंय. दोन हजार एकोणीसला सुद्धा उदयनराजेंशी असलेल्या संघर्षामुळेच शिवेंद्रराजे भाजपात गेले, पण सासूपाई वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली अशी अवस्था शिवेंद्रराजेंची झाली, कारण त्यांच्या पाठोपाठ उदयनराजे सुद्धा भाजपात आले. त्यामुळे सध्या भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या साताऱ्यातल्या नेत्यांना सुद्धा उदयनराजेंची उमेदवारी नकोय असं सांगितलं जातंय.
त्यात दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी आपल्या पावसातल्या साताऱ्यातल्या सभेने चांगलीच वातावरण निर्मिती केली. त्याचा परिणाम महाराष्ट्रात त्यांच्याविषयी सहानुभूती निर्माण झाली. उदयनराजेंचा पराभव झाला, देशभरात त्यांची चांगली चर्चा झाली. पण आता त्याच उदयनराजेंना पक्षात घेऊन उमेदवारी दिली तर त्या सगळ्या परसेप्शनला, अजित पवारांच्या बंडामुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीला सुद्धा तडा जाऊ शकतो. कार्यकर्ते डिस्टर्ब होऊ शकतात आणि त्यामुळेच भले उदयनराजेंच्या तोडीचा उमेदवार नाही मिळाला तरी शरद पवार सध्या उदयनराजेंना उमेदवारी देणार नाहीत आणि सगळं वातावरण डिस्टर्ब करणार नाहीत असं म्हणता येतं. याचं दुसरं कारण देता येईल ते म्हणजे उदयनराजेंना पुन्हा सक्रिय न होऊ देण्याची संधी. दोन हजार एकोणीसला उदयनराजेंचा पवारांनी केलेला पराभव हा त्यांच्या आणि भाजपच्या चांगला जिव्हारी लागला होता. त्यानंतर भाजपमध्ये त्यांचं राज्यसभेवर घेऊन पुनर्वसन करण्यात आलं. उदयनराजेंना मंत्रिपद मिळेल अशाही चर्चा होत्या, मात्र ते काही शेवटपर्यंत झालं नाही. आता तिकिटासाठी सुद्धा उदयनराजेंना भाजपने अजूनही ताटकळत ठेवलंय. अशा परिस्थितीत उदयनराजेंना आपल्या पक्षात घेऊन पुन्हा त्यांना सक्रिय होण्याची संधी पवार देणार नाहीत असं म्हटलं जातंय. सध्या महायुतीत सुद्धा भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट, या सगळ्याच गटांचे नेते उदयनराजेच नकोत अशा मानसिकतेत आहेत. राज्यसभेची दोन वर्षाची टर्म शिल्लक असताना लोकसभे कशाला देता असं या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यातही जर उदयनराजेंना शरद पवारांनी उमेदवारी दिली तर शरद पवार गटाचे नेते सुद्धा नाराज होऊ शकतात. अजित पवारांनी बंड केल्यावर जवळजवळ चाळीस आमदार त्यांच्या सोबत गेले, अनेक महत्वाचे नेतेही गेले. मात्र सातारा जिल्ह्यातील शशिकांत शिंदे, मकरंद पाटील, बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील या नेत्यांनी पवारांची साथ सोडली नाही. अशा परिस्थितीत भाजपमधनं आयात करून उदयनराजेंना उमेदवारी दिली तर हे नेते नाराज होऊ शकतात. सध्याच्या परिस्थितीत सातारा लोकसभेत जरी महायुतीकडे जास्ती आमदार असले तरी ते आमदार किती मनापासून उदयनराजेंचं काम करतील याविषयी भाजपलाही शंका आहे. शरद पवार गटाचा तर प्रश्नच येत नाही. त्यामुळे सध्या तरी शरद पवार उदयनराजेंचे लाड पुरवण्याची चूक करणार नाहीत आणि त्यांच्या हातात तुतारी देणारच नाहीत असं म्हणता येतं. पण मग साताऱ्यातनं शरद पवारांचा शिलेदार कोण असणार? तर सध्या तरी या यादीत शशिकांत शिंदेचं नाव सगळ्यात जास्त आघाडीवर आहे. एका कार्यक्रमात बोलताना शशिकांत शिंदेंनी एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळी पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून हा जिल्हा जास्त आमदार निवडून देणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ज्यावेळी संघर्षाचा काळ आला त्यावेळी कोण उभं राहायचं अशा चर्चा सुरू झाल्या. बरीच लोक म्हणाली की आता राज्यात बरं आहे, कारण पुढं राज्यात सरकार लागणार आहे, मग कशाला वरती जावं, आपली संधी लागते. तेव्हा मी पवार साहेबांना सांगितलंय, कोण लढतंय का नाही बघा, नाहीतर तुमचा शशिकांत शिंदे आहेच की. बरं, असं म्हणत आपण लोकसभा लढवायला तयार आहोत असं त्यांनी पवारांना आश्वस्त केलंय आणि घोषणाच केली आहे. शशिकांत शिंदे हे खरं तर शरद पवारांचे अत्यंत विश्वासू आणि निष्ठावान म्हणून ओळखले जातात.
शिंदेंच्या मागे सुद्धा चौकशीचा ससेमेरा आहे, परंतु ते शरद पवारांसोबत ठामपणे उभे आहेत. शशिकांत शिंदेंची ओळख माथाडी कामगार नेता म्हणून आहे. सातारा पट्ट्यातील अनेक लोकांना मुंबईमध्ये काम मिळवून देण्यात त्यांची असलेली भूमिका इथं महत्वाची ठरते. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला कोरेगावच्या विधानसभेतनं ते आमदार राहिले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला शिवसेनेच्या महेश शिंदे यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर शशिकांत शिंदे बॅकफुटला गेलेत असं चित्र होतं. नंतर त्यांना शरद पवारांनी विधान परिषदेवर घेतलं. अजित पवारांच्या बंडानंतर मात्र शशिकांत शिंदे राज्याच्या राजकारणात जास्त सक्रिय झाले. प्रसंगी भाजपच्या नेत्यांना अंगावर घेण्याचं काम त्यांनी केलंय. त्यामुळे शरद पवारांच्या साथीनं ते उदयनराजेंना कट्टर फाईट देतील अशी शक्यता आहे. शशिकांत शिंदेंविषयीचं पवारांचं प्रेम सांगायचं म्हणजे दोन हजार एकोणीसला पवारांच्या पावसातल्या सभेने महाराष्ट्रातलं वातावरण फिरलं. सातारा लोकसभा जिंकून आणली, पण कोरेगावात मात्र शशिकांत शिंदेंचा पराभव झाला. त्यावेळी शरद पवारांनी आपला आनंदोत्सव साजरा केला नव्हता. गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती पवारांची झाली होती आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा हा सिंहच पवारांसाठी मैदानात उतरेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तुम्हाला काय वाटतं, sharad pawar satara लोकसभेसाठी शेवटच्या क्षणी नेमका कोणता डाव टाकतील? उदयनराजे पुन्हा शरद पवार गटात येऊन हातात तुतारी घेतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.